Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने दुमदुमला परिसर. श्री क्षेत्र चंदनपुरी येथे खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी रांगाच रांगा. जेजुरीनंतर महत्त्व असलेल्या मालेगाव येथील श्री क्षेत्र चंदनपुरी येथे खंडेराव महाराज यात्रोत्सवात उत्साहात प्रारंभ झाला. असंख्य भाविकांची उपस्थितीत मानाची पालखी मिरवणूक व महापूजा संपन्न झाली. भंडाऱ्याची उधळण व येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषाने परिसर दुमदुमून गेलेला होता. देवदेवतांच्या मुखवट्यांची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी भाविक भक्तांनी तळी भरून बळीराजा सुखी व्हावा यासाठी खंडेरायाला साकडे घातले. चंदनपुरी यात्रोत्सवासाठी सर्वदूर प्रचलित आहे. महाराष्ट्र राज्याबरोबर परराज्यातून भाविक भक्त यात्रा काळात येथे हजेरी व मनोभावे खंडेरायाचे दर्शन घेतात. यावेळी मानाची काठी आणण्याची प्रथा आहे. तळी भरणे, कोटम भरणे, नवस फेडणे व जागरण गोंधळाचे आदी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी भक्तिभावाने पार पडतात. यावेळी मंदिरात दर्शनासाठी रांगाच रांगा लागलेल्या होत्या व आज चंदनपुरी परिसर भाविक भक्तांनी दुमदुमून गेलेला होता. यात्रेत लहान मुलांची गर्दी झालेली होती. Bureau report, Hindwi Swarajya news, Malegaon.